शिळा मंदिर लोहगाव. लोहगावात एका शिळेचे मंदिर स्थापन झालेले आहे आणि या मंदिरात असलेली ही शिळा संत तुकाराम महाराजांच्या चरणस्पर्शाने पावन झालेली आहे. लोहगाव हे तुकाराम महाराजांचे आजोळ. लोहगावातील तुकाराम महाराजांच्या आठवणी आणि तुकाराम महाराजांच्या चरणस्पर्शाने पावन झालेली ही शिळा याविषयीचा उल्लेख महिपती बाबांच्या भक्तिविजय या चरित्रग्रंथात आहे. तसेच तुकोबांच्या या शिळेविषयीचा आणि लोहगावविषयीचा एक संदर्भ सद्गुरू वीरनाथ महाराज औसेकर यांच्या चरित्रग्रंथात सुद्धा आहे. सद्गुरू वीरनाथ महाराज यांचा कालखंड इसवी सन 1770 ते इसवी सन 1855 असा आहे. सद्गुरू वीरनाथ महाराज आणि बरीचशी शिष्यमंडळी तीर्थयात्रेच्या निमित्ताने औस्याहून पंढरपुरास आले आणि पंढरपुराहून देहू, आळंदी असे तीर्थयात्रा करत करत ही सर्व मंडळी लोहगावी आली. लोहगाव येथे आल्यानंतर सद्गुरू वीरनाथांनी तेथील वयोवृद्ध मंडळींना तुकाराम महाराजांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या या शिळेविषयी माहिती विचारली. तेव्हा असे समजले की त्या वयोवृद्ध मंडळींना ही शिळा कोठे आहे याची काहीच कल्पना नाही. सद्गुरू वीरनाथ महाराज त्या सर्वांना म्हणाले की तुमच्या गावातील कुंभाराचे जे घर आहे त्या घरात कुंभाराचे मातीपासून भांडी घडवण्याचे जे चाक आहे त्या चाकाच्या खाली जमिनीमध्ये 8 गज अंतरावरती ती शिळा आहे. वीरनाथांनी सांगितलेली ही बाब ऐकून काही टवाळखोर मंडळी वीरनाथांना म्हणाली की जर तिथे शिळा सापडली नाही तर काय करावे? यावर वीरनाथ महाराज म्हणाले, जमिनीखाली जर ती शिळा सापडली नाही तर आपण मला दंड करा आणि या गावातून बाहेर काढा. ग्रामस्थ मंडळींनी वीरनाथांनी सुचविलेल्या त्या जागेवरती खणण्यास सुरुवात केली. खोदकाम करत असताना 8 गज अंतरावरती जमिनीखाली ती शिळा सापडली. सद्गुरू वीरनाथांनी ग्रामस्थ मंडळींच्या सहाय्याने या शिळेचं मंदिर तिथे स्थापन केलं. लोहगावात सद्गुरू वीरनाथ महाराजांनी स्थापन केलेल्या या शिळा मंदिराविषयीचा उल्लेख लक्ष्मण रामचंद्र पांगारकर यांनी 1920मध्ये लिहिलेलं तुकाराम चरित्र हे पुस्तक यामध्ये सुद्धा येतो. गुंडोजी बाबांचे शिष्य इराप्पा असा उल्लेख या पुस्तकामध्ये येतो. तसेच मराठी वाङ्मयाचा इतिहास खंड 2 यामध्ये सुद्धा या शिळा मंदिराचा उल्लेख येतो. लोहगाव आणि वीरनाथ महाराजांचं नातं पुढील काळात मात्र खूप दृढ झालं. सद्गुरू वीरनाथ महाराज करत असलेला नाथषष्ठीचा उत्सव लोहगावामध्ये 1798 ते 1800 असा सलग 3 वर्ष या ठिकाणी नाथषष्ठीचा उत्सव वीरनाथ महाराजांनी केला. आणि या उत्सवाला वीरनाथ महाराजांनी आळंदीतील हैबत बाबा यांना बोलवल्याचा उल्लेखसुद्धा वीरनाथ महाराज यांच्या चरित्र ग्रंथामध्ये आहे. लोहगावात झालेला हा नाथषष्ठी उत्सव यासाठी सलग 3 वर्ष पायी दिंडीच्या माध्यमातून औसा येथून पालखीमध्ये आदिनाथाचा जो प्रसाद आहे तो प्रसाद आणला जात होता आणि त्या प्रसादाची स्थापना तिथे होऊन 3 वर्ष हा उत्सव लोहगावमध्ये झाला. हा सर्व पायी दिंडी सोहळा औसा ते लोहगाव अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने येत होता. याचं विशेष कौतुक हैबत बाबांना देखील वाटलं. पुढील काळात लोहगावचा आणि औसा संस्थांचा नेहमीच संबंध आला. 1923मध्ये सद्गुरू दासवीरनाथ महाराजांनी येथे नाथषष्ठी केल्याचा उल्लेख आहे. 1957 आणि 1983 आणि 1986 या 3 वर्षात सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज औसेकरांनी येथे नाथषष्ठी उत्सव केला आणि 2017 या साली सद्गुरू गुरुबाबा महाराज औसेकर यांनी लोहगावामध्ये नाथषष्ठीचा उत्सव केला. असे हे लोहगावचे संत तुकाराम महाराजांसोबतचे आणि सद्गुरू वीरनाथ महाराज औसेकरांसोबतचे नाते आहे.